श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत आणि या गोष्टीवरूनच आजचा आपला स्वामींचा संदेश असणार आहे. चला तर बघू मग गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, स्वामी महाराज अक्कलकोटला येण्यापूर्वी मंगळवेढा म्हणून एक गाव होते, त्या ठिकाणी राहायचे आणि त्या ठिकाणी स्वामी 12 वर्ष राहिले. पण ते जास्त करून समाजात म्हणजे लोकांमध्ये नाही राहायचे. जास्त समाजात करून अरण्यात तपश्चर्या करत, ध्यानात वगैरे असा वेळ घालवायचे. कधीतरी बाहेर गावामध्ये यायचे, आले तरी असे अस्वस्थ ठिकाणी राहायचे जेथे लोकांचं जास्त लक्ष येणार नाही अशा ठिकाणी राहायचे. शांत असायचे, काही लीला चमत्कार नाही करायचे. असं करत करत 12 वर्ष स्वामी मंगळवेढ्यात या ठिकाणी राहिले. एकदा काय होतं, मंगळवेढा वेढ्यात राहणारे बसप्पा तेली म्हणून एक व्यक्ती असतो. त्याची आर्थिक परिस्थिती खूप हालाताची असते. तो जेव्हा अरण्यात जातो तेव्हा पाहतो स्वामी कंटके कक्षेवर म्हणजे काट्यांच्या बिछाण्यावर झोपलेले आहे. त्याचप्रती त्यांची स्वामींच्या प्रती त्यांच्या मनात भाव निर्माण होतो आणि तेव्हापासून मग तो कायम स्वामींच्या मागे जायचा. जिथे स्वामी जातील तिथे तो जायचा. दिवस नाही रात्र नाही, जिथे स्वामी जायचे तिथे तो जायचा. हे पाहून त्याची बायको होती ती भरपूर आकार तांडव केला की आधीच घरची परिस्थिती अशी हालाताची, त्यात हा माणूस असा नवरा तिचा अशा बुवांच्या मागे लागला वगैरे. भरपूर तिने आरडाओरडा केला, पण बसप्पाला त्याचा काही फरक पडला नाही. तो अगदी स्वामी जातील तिथे त्यांच्या मागे मागे जायचं. एकदा असंच रात्रीचे स्वामी उठले जंगलात असताना आणि चालू लागले. बसप्पाही त्यांच्या मागे चालू लागला. स्वामी एक ठिकाणी आले आणि उभे राहिले. बसप्पाही उभा राहिला. झालं असं की आजूबाजूला सगळ्या ठिकाणी सापच साप दिसू लागले. तेव्हा स्वामी बसप्पाला म्हणाले, हवे तेवढे घे तुला. बसप्पाने घाबरत घाबरत एक साप उचलला, आपल्या झोळीत टाकला आणि मग ते सगळे साप अदृश्य झाले. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, जा आता तुझ्या घरी. आणि मग जेव्हा तो घरी येतो तेव्हा तो साप काढून बघतो, तेव्हा तो साप सोन्याची लंगर तयार झालेली असते. आणि मग त्याच्या पुढे बसप्पाचं दारिद्र्य निघून जातं आणि मग तो श्रीमंत होतो आणि मग त्या पुढे तो स्वामींची कीर्ती गात फिरतो, सर्वांना स्वामींचा अनुभव सांगत फिरतो. अशातच त्याला एक महिला भेटते. त्या महिलेला मूल बाळ नसतं. आपल्याला मूलबाळ व्हावं अशी त्या महिलेची इच्छा असते. त्या हा बसप्पा त्या महिलेला सांगतो की मूलबाळ व्हावं अशी त्या महिलेची इच्छा असते. त्या हा बसप्पा त्या महिलेला सांगतो की ते अरण्यामधले स्वामी आहे, तू काय कर, तू स्वतः असा नियम बांधून घे की रोज स्वामींचं दर्शन घेणार, स्वामींचं दर्शन ज्या दिवशी नाही होणार त्या दिवशी मी जेवणार नाही, असं स्वतःला नियम बांधून घे आणि हा तू क्रमावर चालू कर, तुझी इच्छा पूर्ण होते का नाही. मग ती महिला फार मनावर घेते. त्या दिवसापासून ती नित्य अरण्यामध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला जाऊ लागली. ज्या दिवशी स्वामी दिसत नाही त्या दिवशीच ती जेवत नाही. स्वामी कधी कधी मुद्दामच या महिलेची परीक्षा पाहायची. दोन दोन दिवस तिला दिसायचेच नाही आणि मग दोन दोन दिवस बिचारी ती महिला उपाशी राहायची. असं करत करत 2 वर्ष झालं. मित्रांनो, 2 वर्ष सलग त्या महिलेने हा क्रमवार चालू ठेवला होता आणि मग एकदा 2 वर्ष झाल्यानंतर स्वामी तिच्यावर प्रसन्न होतात आणि कृपा करतात आणि तिला म्हणतात, तो समोर वृक्ष दिसतोय, त्या वृक्षातून जो रस पाझरतोय तो खा जा, तुला मूल होईल. ती बाई तो जो रस येत असतो तो खाते आणि काहीच दिवसांनी तिला संतान प्राप्ती होते. त्या महिलेचे वय जवळजवळ 65 वर्ष असतं त्या वेळेला. तर मित्रांनो, ही आपली गोष्ट, यातून आपल्याला संदेश काय मिळतो की या महिलेची जिद्द आणि चिकाटी, तसंच बसप्पा जे होते त्यांची ही जिद्द, चिकाटी, स्वामींवरची दृढ श्रद्धा हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. स्वामींवरची त्यांची खूप श्रद्धा होती आणि भक्ती ही अगदी दृढ होती. जरासं काही झालं की आणि त्या महिलेने ही जिद्द सोडली नाही. 2 वर्ष तिने तो क्रमवार चालू ठेवला. स्वामी दिसले दिसले नाही, दोन दोन वर्ष दिवस दिसले नाही, उपाशी राहायला लागतंय म्हणून तिने सोडून दिलं, जाऊ दे, काय काय फायदा नाही, स्वामी असं करतात, काय होत नाही.
एवढा 1-1.5 वर्ष होऊन गेला, काहीच होत नाही, अजून काही नाही झालं, आता काय होणार, असं करून तिने हार मानली नाही. शेवटपर्यंत तिने तो क्रमवार चालू ठेवला, स्वामींची भक्ती करणं चालू ठेवली मित्रांनो, आणि मगच तिला ते फळ मिळालेलं आहे. मित्रांनो, 2 वर्ष हा काय छोटा काळ नाही. आपल्या चॅनलवरचे बरेच कमेंट येतात, स्वामी भक्त लिहितात की स्वामींनी अमुक केलं, स्वामींनी तमुक केलं, पण आमची काय इच्छा पूर्ण झाली नाही. की हे सांगायचे या गोष्टीतून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे की आपण आपली स्वामींवरची श्रद्धा ढळू द्यायची नाही नसते. स्वामी कधी कधी आपली पण परीक्षा पाहत असतात, त्यामुळे आपण हे लक्षात घ्यायचं, हे पूर्ण होत नाही किंवा काही फरक दिसत नाहीये म्हणून सोडून द्यायचं नाही, हार मानायची नाही, खचून जायचं नाही. तर याचा अर्थ आपण असा घ्यायचा आहे की अजून जिद्दीने स्वामी भक्ती आपण करायची आहे. अजून तुम्ही बघा अजून किती वेळ स्वामी भक्तीमध्ये घालता येईल हे बघायचं आहे. जास्तीत जास्त स्वामी भक्ती करा, स्वामींना पूर्ण शरण जा, पूर्ण समर्पित भावाने भक्ती करा आणि नामस्मरण जास्तीत जास्त करत राहा या काळात. चला तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्र नातेवाईक यांच्याशी शेअर करायला विसरू नका, त्यांनाही याचा लाभ होऊ दे. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. स्वामी तुम्हा सर्वांना सुखात आनंदात ठेवू ही त्यांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.